आता इथे मला हे खासदार केला असं झालं आमदार केला असं झालं तुम्ही अगदीच तसं काही सांगू न शेवटी सगळे आपलेच मतदार हे काय झालं एका बाजूला आदरणीय पवार सर एका बाजूला पवार अजित पवार बारावतीकरांच्या पुढे प्रश्न निर्माण राहणारच रा ना काहीचा का प्रेम साहेबांवर नसावं असलं पाहिजे माझाही प्रेम आहेच ना पण मी काही राजकीय भूमिका घेतली त्याच्यामुळं हे इतकं बारीक फार हर आहे अरे जरा दिनदारपणा वाढवा मोठेपणा वाढवा मनाचा मोठेपणा करा त्याच्यामध्ये आपण कालपर्यंत एकत्रच होतो ना एकमेकाला आधार मला सुरुवातीला निवडून द्यायला पवारसरच काय निवडत आहे ना काय वर्ग पटकतो काही आपल्याला विस्कल्प